नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा आहे. सर्व टेटधारकांसाठी एक अतिशय मोठी Good News आलेली आहे पवित्र पोर्टलवरती, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जे विद्यार्थी विथ आणि विदाऊट इंटरव्ह्यूसाठी पवित्र पोर्टलवरती प्रेफरन्स जनरेट केलेले आहेत त्यांच्यासाठी एक मोठी Good News आहे आणि आपण बघणार आहोत याच्यामुळे तुमचं मेरिट नेमकं किती लागणार आहे. आता मेरिट अतिशय कमी लागण्याचं कारण नेमकं काय आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. एक अतिशय मोठी Good News आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना आता शिक्षक भरतीमध्ये संधी मिळणार आहे, त्याच्याबद्दलची पूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, पवित्र पोर्टल आता ॲक्टिव्ह झालेला आहे. अजून एकदा तुम्हाला पवित्र पोर्टलवरती प्रेफरन्सेस जनरेट करण्याची संधी मिळालेली आहे आणि जे काही विद्यार्थ्यांचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे गव्हर्नमेंटमध्ये, स्कूलमध्ये म्हणा किंवा बाकीच्या विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्यांना आता जर त्या विद्यार्थ्यांना जर परत अजून एकदा विथ इंटरव्ह्यूसाठी काही विद्यार्थ्यांनी दोन्हीकडे फॉर्म भरलेले होते, त्यामुळे त्यांना विथ इंटरव्ह्यूसाठी देखील तिथं परत त्यांच्या जागा ह्या ऑक्युपाय झालेल्या आहेत, तर त्यांना ऑप्टिंग आउटचं एक ऑप्शन आता मिळणार आहे, ज्याच्यामुळे बाकीच्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये संधी जास्त मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना, जे गरजू विद्यार्थी आहेत, ज्यांना खरंच आता शिक्षक होण्याची आता संधी त्यांना मिळणार आहे. कारण जे विद्यार्थी मित्र जे ऑलरेडी बऱ्याच ठिकाणी लागलेले आहेत, कुठल्याही गव्हर्नमेंट जॉब म्हणा किंवा शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत, त्या विद्यार्थ्यांना त्यांनी ऑलरेडी पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलेलं आहे, पण त्यांनी ऑलरेडी त्यांना जॉब लागलेला आहे मेन्शन केलेलं नसल्यामुळे ते विद्यार्थी नेमके कोणते आहेत याच्यासाठी आता पवित्र पोर्टलवरती ते विद्यार्थी ऑप्टिंग आउटचं ऑप्शनला चूज करू शकतील, ज्याच्यामुळे त्यांनी एकदा ऑप्टिंग आउट चूज केले की ते त्याच्यामधून बाहेर येतील आणि त्यांच्या ज्या जागा असतील ते बाकीच्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये संधी मिळू शकते आणि याच्यामुळे 100% विद्यार्थी मित्र हो तुमचं मेरिट हे खाली येणार आहे. याच्याबद्दलचं सविस्तर अपडेट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण बरेच विद्यार्थी मित्र हे बऱ्याच दिवसापासून या गोष्टीच्या प्रतीक्षेत होते. विथ इंटरव्ह्यूची यादी नेमकी कधी लागणार आहे, याच्याबद्दल ती अपडेट पवित्रवरती कधी येईल, याच्याबद्दलचे बरेच मेसेजेस बरेच विद्यार्थी मित्र करत होते आणि त्याच्याच प्रतीक्षेत आहेत. जवळपास 5,500 विद्यार्थी हे या इंटरव्ह्यूच्या प्रतीक्षेत आहेत. त्याच्याबद्दल एक अतिशय आणि अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, त्याच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण शिक्षक भरतीच्या प्रत्येक अपडेट आपण तुमच्यापर्यंत अगदी वेळेत पोहोचत असतो. तर विद्यार्थी मित्र हो, सर्व विद्यार्थ्यांसाठी तर आहेच, त्याचसोबत जे काही उर्दू माध्यमचे विद्यार्थी आहेत ओपन कन्व्हर्टेड राऊंडसाठी देखील एक Good News आलेली आहे, ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातूनच पाहणार आहोत. तर सर्व जणांनी लास्टपर्यंत व्हिडिओ पहा. तर सर्वप्रथम बघा, तुम्हाला आता मी स्क्रीनवरती दाखवतोय, पहा, शिक्षक पदभरतीबाबत एक महत्त्वाचं प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे, ते तुम्ही पहा. त्यानंतर आपण त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहोत. तर विद्यार्थी मित्र, तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय इथे पहा, मुलाखतीसह पदभरती हा पर्याय निवडलेल्या खासगी शैक्षणिक संस्थांनी पोर्टलवर जाहिरात दिलेल्या आहेत. अशा संस्थांना जाहिरातीतील विषय व आरक्षण विचारात घेऊन मुलाखत व अध्यापन कौशल्यांसाठी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार उपलब्ध होणार आहेत. शासन निर्णय दिनांक 23 13/10/2023नुसार रिक्त पदभरतीबाबत विविध टप्प्यांमध्ये जाहिरात येणार असल्याने उमेदवारांनी एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहील. त्यानंतर पहा, उमेदवारांची पूर्वी निवड झालेल्या त्याच गटातील अर्ज करण्यासाठी झाल्यास नव्याने चाचणी परीक्षा दिल्यानंतर गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र ठरेल अशी तरतूद आहे. मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह पदभरतीतील दोन स्वतंत्र प्रकार असून जाहिरातीत देखील स्वतंत्र आहेत. त्यातील मुलाखतीशिवाय या प्रकारातील उमेदवारांच्या शिफारसीची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. आता मुलाखतीसह म्हणजे विथ इंटरव्ह्यू, ओके, या प्रकारातील कार्यवाही सुरू करावयाची आहे. दोन्ही निवड प्रकाराच्या जाहिराती स्वतंत्रपणे घेण्यात आल्या आहेत. ओके, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जाहिराती स्वतंत्र असल्याने त्यांची निवड प्रक्रिया देखील स्वतंत्रपणे होत असते. ओके, त्यानंतर बघा, उमेदवारांकडून प्राधान्य क्रम घेताना उमेदवार पात्र असल्यास मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारातील प्राधान्यक्रम लॉक करण्याबाबत दिनांक 11/2/2024 रोजीच्या शिक्षक पदभरतीबाबत करण्यात आलेली प्रसिद्धीपत्रकामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेले आहे. ओके, फेब्रुवारी 2024मध्ये मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारांच्या पदभरतीचे प्राधान्यक्रम स्वतंत्रपणे घेण्यात आलेले आहेत. त्यावेळी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट 2022 दिलेल्या व पदभरती प्रक्रियेत सहभागी होण्यास इच्छुक असलेल्या सर्वच उमेदवारांनी प्राधान्यक्रम हे लॉक केलेले आहेत. अशा परिस्थितीत सर्वच उमेदवारांचे प्राधान्यक्रम विचारात घेतल्यास त्यापैकी मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेले उमेदवार देखील गुणवत्तेनुसार पात्र असताना वरच्या गटासाठी निवडलेले जातील. यामुळे गुणवत्तेनुसार पुढील पात्र उमेदवारांची संधी नाहक हिरावल्या जातील. यासाठी मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेले व त्यांच्या पात्रतेनुसार खरोखरच मुलाखतीसह म्हणजे विथ इंटरव्ह्यू या प्रकारातील वरच्या गटातील पदांसाठी इच्छुक असतील अशा उमेदवारांची पोर्टलवर इच्छुकता घेण्यास शासन दिनांक 28/6/2024 अन्वये मान्यता दिलेली आहे. मुलाखतीसह पदभरती या प्रकारचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पहा इथे, मुलाखतीसह पदभरती या प्रकारात सहभागी होण्यास इच्छुक असतील केवळ अशाच उमेदवारांना मुलाखतीशिवाय प्रकारातील शिफारस झालेल्या पदापेक्षा वरच्या गटातील पदांसाठी मुलाखतीसह प्रकारातील प्राधान्यक्रमांसाठी विचारात घेता येईल.
यासाठी ज्या उमेदवारांची मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेली आहे, अशा उमेदवारांना मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास इच्छुक असल्यास लॉग इनवर त्यांनी तशी इच्छुकता दर्शविणे अनिवार्य आहे. Okay, this is a compulsory. जे उमेदवार मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास कोणतीही इच्छुकता पोर्टलवर दर्शविणार नाहीत, अशा उमेदवारांचे फेब्रुवारी 2024मध्ये मुलाखतीसह या प्रकारातील त्यांनी यापूर्वी नोंद केलेले प्राधान्यक्रम पुढील प्रक्रियेसाठी विचारात घेतले जाणार नाहीत, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रो. इथे सदरची सुविधा दिनांक 12/7/2024 ते 15/7/2024 या कालावधीसाठी उपलब्ध राहील. तुम्हाला हे मी पूर्ण स्क्रीनवरती देखील दाखवतो, तुम्ही नंतर निवांतमध्ये वाचून घ्या. हा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. तर तुम्हाला वेळ दिलेली आहे 12/7/2024 ते 15/7/2024 या कालावधीसाठी उपलब्ध राहील. ओके, वरील प्रकारे कार्यवाही केल्यामुळे शासन निर्णयातील तरतुदीनुसार केवळ इच्छुक उमेदवारच त्यांच्या पात्रतेनुसार वरच्या गटासाठी सहभागी होईल. मुलाखतीसह राऊंडसाठी इच्छुक नसलेल्या उमेदवारांची शिफारस व्यवस्थापनाकडे होणार नाही, त्यामुळे त्यांच्याऐवजी अन्य अभियोग्यताधारकांची शिफारस होऊन नवीन व अधिक अभियोग्यताधारकांना इथे संधी मिळेल. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामुळे काय होणार आहे, तुमचं मेरिट 100% खाली येईल, कारण ज्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे विथ इंटरव्ह्यूमध्ये किंवा जे ऑलरेडी लागलेले आहेत असे विद्यार्थी मित्र त्यातून बाहेर येतील आणि त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं कमी मेरिट आहे असे विद्यार्थी मित्र परत वरती येऊ शकतात आणि त्यांना देखील याच्यामध्ये संधी मिळू शकते. हा याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर बघा, मुलाखतीसह या प्रकारातील मुलाखत व अध्यापन कौशल्यांसाठी उमेदवाराची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करताना सविस्तर सूचना देण्यात येतील. ओके, मुलाखतीसह जे काही विथ इंटरव्ह्यूची जे काही लिस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी सूचना ते देणार आहेत. न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल, याची अभियोग्यधारकांनी नोंद घ्यावी. तर विद्यार्थी मित्र, हा तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर तुम्हाला टायमिंग दिलेला आहे त्यांनी 12/7 ते 15/7 या वेळेमध्ये तुम्हाला पवित्र पोर्टलवरती जाऊन ते परत प्रेफरन्स तुम्हाला जनरेट करायचा आहे. तुम्ही एकदा परत वाचून घ्या. त्याचबरोबर पहा, अजून एक महत्त्वाची अपडेट आता पवित्रवरती आलेली आहे. जे विद्यार्थी मित्र उर्दू माध्यमचे आहेत त्यांच्यासाठी देखील त्यांनी जे काही ओपन कन्व्हर्टेड राऊंड आहेत त्यांच्यासाठी देखील महत्त्वाचे अपडेट आहे. प्राधान्यक्रम जनरेट करणे, लॉक करणे इत्यादीबाबत त्यांना देखील उमेदवारांनी त्यांची लॉग इनवर प्राधान्यक्रम जनरेट करून, पूर्ण काय वाचत नाही मी, तुम्ही स्क्रीनवरती नंतर वाचून घ्या कारण व्हिडिओ खूपच लेंदी होईल, तुम्ही बघू शकता. लॉग इन प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यासाठी दिनांक त्यांना देखील वेळ दिलेला आहे 12/7 ते 15/7 या कालावधीत सुविधा देण्यात येत आहे. ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम विविध विविध मुदतीत लॉक करणार नाहीत. असे उमेदवार उर्दू माध्यमातील उर्वरित रिक्त पदांसाठी विचारात घेतले जाणार नाहीत. ओके, सो उर्दू माध्यमाचे जे काही विद्यार्थी मित्र आहेत ओपन कन्व्हर्टेड राऊंडसाठी, त्यांच्यासाठी देखील याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आहे. तर विद्यार्थी मित्र हो, ते पूर्ण अपडेट्स तुम्ही मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवून देईल, ते बघून घ्या, वाचून घ्या आणि त्यानुसार ज्या वेळी तुम्हाला वेळ दिलेली आहे त्यामध्ये तुम्ही ते कंप्लीट करा, जेणेकरून तुम्ही या प्रोसेसपासून वंचित राहणार नाहीत. आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील शिक्षक भरतीच्या सगळ्या अपडेट ह्या वेळेत मिळत राहतील. आणि जे विद्यार्थी मित्र विथ इंटरव्ह्यूसाठी आता तयारी करणार आहेत त्यांच्यासाठी पूर्णपणे डिटेल इन्फॉर्मेशन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. कशा पद्धतीनं तुम्हाला अध्यापन कौशल्याची तयारी करायची आहे, इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला डेमो कसा बनवायचा आहे, किती मार्क्सला तुमची इंटरव्ह्यू असणार आहे, त्यासाठी कोणकोणती प्रोसेस असणार आहे, पूर्ण डिटेलिंग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी देणार आहेत. कारण बरेच विद्यार्थी मित्रांनी मला मेसेजेस केले होते, त्यामुळे तो व्हिडिओ देखील नक्कीच तुमच्यासाठी आपण घेऊन येणार आहे. तर विद्यार्थी मित्र हो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. So thank you so much for watching this video.